एसटी कर्मचाऱ्यांचा संप बेकायदेशीर. औद्योगिक न्यायालयानं ठरवला संप बेकायदेशीर. प्रवाशांना त्रास नको, संप थांबवा. सणासुदीच्या दिवसात प्रवाशांचे हाल नकोत, शिंदेंचं एसटी कर्मचाऱ्यांना आवाहन. खोत पडळकर एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकरांचा सरकारला घरचा आहे. मुंबईत विधानसभेसाठी भाजपला संघाची साथ. मुंबईत 36 मतदारसंघामध्ये भाजपवर संघाची नजर. संघ आणि भाजपा आमदारांच्या बैठकीत ठरली रणनीती. शिल्पकार जयदीप आपटे अद्याप फरार. जयदीप आपटेला लुकआउट नोटीस. 1.75 लाख कोटी संरक्षण साहित्याची खरेदी. मोदी सरकारचा महत्त्वपूर्ण फैसला. संरक्षण मंत्रालयाकडून सैन्याचं सशक्तीकरण. अपराजिता मंजूर, बलात्कार थांबणार. पश्चिम बंगालात बलात्काराविरोधी विधेयक मंजूर. बलात्कार प्रकरणातल्या दोषीला मृत्यूदंडाची शिक्षा. इडापिडा रोगराई घेऊन जागे मारबत. नागपुरात ऐतिहासिक महत्त्व असलेल्या मारबत उत्सवाला सुरुवात. सुमारे 150 वर्षांपासून मारबत उत्सव फक्त नागपुरात.